श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे रक्षाबंधन, रक्षा पौ-, राखी पौर्णिमा. आजचं पौर्णिमेचं महत्त्व खूप आहे, कारण तीन योग जुळून आलेले आहेत आणि तिन्ही योग खूप सुंदर आहेत. बुधादित्य योग तसेच गजकेसरी योग असे सुवर्ण योग जुळून आलेले आहेत. त्यामुळं आजचे उपाय केल्याशिवाय आपण राहू शकत नाही. त्यामुळं आजचा उपाय करणे अत्यंत गरजेचं आहे. आज सकाळी सगळ्यांनी लवकर उठलेलाच असाल. नेहमीप्रमाणे आपण ज्या पौर्णिमेच्या सेवा करतो त्या करायच्या आहेत. घर स्वच्छ करायचं आहे, हळदीचं लेपन करायचं आहे. दरवाजावर ओम, गोमूत्र आणि हळद मिक्स करून ओम श्री आणि, अ, स्वस्तिकचं चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिकच्या चिन्हाच्या दोन्ही बाजूला दोन दोन रेषा तुम्हाला ओढायच्या आहेत. अशी ही दरवाजातली सेवा, सुंदर रांगोळी, लक्ष्मीचं आगमन होण्यासाठी पौर्णिमेला लक्ष्मीचं आगमन होतं. दारामध्ये छो असं जर तुमच्याकडे पॉट असेल त्यामध्ये पाणी, फुलं घालून ठेवा, एक दिवा लावा, उदबत्ती लावा. प्रयत्न करा की तो दारातला दिवा रात्र स-, दिवसभर संध्याकाळपर्यंत तेवत राहील असा प्रयत्न करा. आजपासून तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आजपासून सलग एकशे एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे. उपाय तसं म्हटलं तर खूप सोपा आहे, कारण श्रावणी, श्रावणात सांगितलेला उपाय आहे. श्रावणी पौर्णिमेपासून किमान पुढच्या पौर्णिमेपर्यंत तरी करा. अगदी एकशे एकवीस दिवस नाही जमला तर. आ, प्रदीप मिश्राजींनी सांगितलेला उपाय आहे, खूप चांगला उपाय आहे. एका तांब्याच्या लोट्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यात आपण थोडेसे तांदूळ, एवढे एवढे चमचाभर तांदूळ रात्री भिजवायचे, सकाळी मिक्सरमधनं काढायचे, म्हणजे पेस्ट नाही करायची, दरदरा म्हणतो ना आपण त्याला, तसे ठेवायचे, ते त्या तांब्यामध्ये घालायचे, वरून अर्धा चमचा हळद घालायची आणि हे पाणी वडाच्या झाडाला रोज एकाच टायमिंगला घालायचे. सलग पुढच्या पौर्णिमेपर्यंत हा उपाय करायचा. आणि तुमची जी काही इच्छा असेल, कोणतीही इच्छा असू दे बोलायची, की माझं कर्ज संपू दे, माझं लग्न होऊ दे, माझ्या घरी माता लक्ष्मी कायमची टिकू दे, जो काही मला पैसा मिळतोय त्यातनं शिल्लक राहू दे, जो पैसा मिळतोय तो स्थिर राहू दे, ही प्रार्थना करायची. एकाच वडाच्या झाडाखाली तुम्हाला ओळीनं एक महिनाही सेवा करायची आहे. खूप रामबाण आणि चांगला उपाय आहे. दुसरा एक मी सांगते तो उपाय तुम्हाला करायचा आहे, म्हणजे एक मंत्र देत आहे. हा मंत्र आजपासून कायमस्वरूपी आयुष्यभर म्हणायचा आहे. तुमच्या, अ, आयुष्यामध्ये पैशाची कमतरता भासणार नाही. मंत्र असा आहे, ओम श्री महालक्ष्मी सहोदराय नमः, ओम श्री महालक्ष्मी सहोदराय नमः. या मंत्राचा दररोज ब्रह्ममुहूर्तावर मी स्वतः करते, तुम्हीही करा. या मंत्राने आर्थिक उन्नती होते, मनशांती लाभते.
सॉरी मनशांती लाभते आणि आयुष्यामध्ये बरकत म्हणतो ना आपण, ती बरकत येण्यास मदत होते. तर तुम्हाला हे जे छोटे छोटे उपाय सांगितलेले आहेत, ओम श्री महालक्ष्मी सहोदराय नमः हा मंत्र तर इतका पॉवरफुल आहे की या मंत्रामुळे तुमचे आयुष्य बदलून जायला वेळ लागणार नाही. त्याचप्रमाणे आज पौर्णिमा आहे, घरामध्ये संध्याकाळी कर्पूर होम करायला विसरू नका. लक्ष्मी अष्टकम अकरा वेळा, श्रीसूक्त एक वेळा म्हणायला किंवा श्रीसूक्त अकरा वेळा तुम्हाला म्हणायचं असेल तर तुम्ही नक्की म्हणू शकता. पौर्णिमा आहे, लक्ष्मीला पाण्याने संध्याकाळच्या वेळेत पाणी, पंचामृत, पुन्हा पाणी, गुलाबाचे अत्तर, गजरा अशा प्रकारे लक्ष्मीची आज तुम्हाला सेवा करायची आहे. सेवा नक्की करा. लक्ष्मीच्या जे काही मंत्र स्तोत्र तुम्हाला येतात ते म्हणा. पौर्णिमा दिवशी पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मी असते, पिंपळाच्या झाडावर असे म्हटले जाते, म्हणून पिंपळाच्या झाडाखाली संध्याकाळी एक दिवा लावून तुमची प्रार्थना बोला आणि चारी बाजूला चार चार द्रोणमध्ये पांढरी मिठाई ठेवून या. बघा हे प्रयोग करून प्रत्येक पौर्णिमेला हे प्रयोग करायचे आहेत. कापूर हवन घरामध्ये करायचं आहे. तुम्हाला जर पंचगव्य शेणाच्या पंती, चांगल्या चांगल्या उदबत्त्या आणि चांगले बांबुलेस अगरबत्ती किंवा लोबान धूप हे सगळं हवं असेल, गाईच्या शेणापासून बनवलेल्या अत्यंत सुंदर अशा पणत्या आपल्याकडे आहेत. त्यात गाईचं तूप वापरलेलं आहे. दररोज छोटासा होम घरामध्ये होतो. तर अवश्य खाली दिलेल्या नंबरवर, कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क साधा. पारद शिवलिंग, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, धनलक्ष्मी कुंचम, त्याचप्रमाणे वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तुदोष गृह गृहनिवारण पेटी हे सगळं साहित्य आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे इवल आहे जे घराला नजरेपासून वाचवतं तेही आपल्याकडे आहे. जे काही हवं असेल श्रावणात घ्यायच्यासाठी पारद शिवलिंग, स्फटिक शिवलिंग, पितळी शिवलिंग, स्वामींच्या मूर्ती जे हवं असेल त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुमच्यापर्यंत वस्तू घरपोच मिळतील. तसेच भीमसेनी कापूर खूप चांगल्या क्वालिटीचा आपल्याकडे आहे. गोमूत्र, गंगाजल, हळद, कुंकू हे सुद्धा आपल्याकडे आहे. तर या वस्तू तुम्ही अवश्य घ्या आणि आजच्या दिवशी नक्की बुक करा, तुमच्यापर्यंत त्या लवकरच पोहोचतील याची व्यवस्था मी करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.